नमस्कार गाववाल्यांनो. तर आजचो व्हिडिओ माका काहीतरी खूप कोकणातले जाणकार गावले आहोत, खूप कोकणाबद्दल माहिती असलेले लोक गावले आहेत, त्यांच्यासाठी असा. तर विषय असो असा की का 4-5 दिवसापूर्वी मी ना अख्खी रात्र शूट करून, माझे 4-5 तास घालून एडिट करून भलो मोठो 23 मिनिटाचो एक सुंदर व्हिडिओ बनवलेला आहे कोकणातील, जो आत्ता चालू जाऊक नाही असा, जो आमच्या आजीच्या पणजेच्या कारकिर्दीपासून चालू असलेलो धालो, ह्यो जो उत्सव असा त्याचो एक व्हिडिओ बनवलो होता. आणि व्हिडिओ टाकतय, तुमका माहित असा माझे व्हिडिओ हे मालवणी भाषा, मालवणी रीतीभाती, कोकणी मालवणी संस्कृती किंवा लोकजीवन ह्याच्यावरतीच असतात आणि त्याच दाखवायचा मी प्रयत्न करते. कधीही एक्स्ट्रा मसालो घालून किंवा ह्या खालय, हडे गेलंय, ता थडे गेलंय, ह्या घेतलंय असं मी कधीच दाखवले नाही. त्यामुळे हवे तेवढे लाईक्स मिळणार नाही. ठीक असा, मी लाईकसाठी व्हिडिओ करणार नाही. माझी जी संस्कृती असा, माझी भाषा असा, ती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी करते आणि लाईक कमी असं ह्याचा माका दुःख नाही. पण माझी एक ह्या होतो की ह्यो एक धालो उत्सव असा तो लोकांपर्यंत पोहोचाचो. कारण असा असा की गोवा आणि गोव्याच्या जवळील भाग ह्याच्यामध्ये धालो होता. पुढे मालवण, कणकवली, कुडाळी ह्या तालुक्यामध्ये धालो होणार नाही. त्याचं कारण माका माहित नाही. वेंगुर्ला, सावंतवाडी, दोडामार्ग आणि गोवा ह्या पट्ट्यामध्ये धालो होता. तर साहजिकच असा की तिकडच्या लोकांका ही पद्धत माहिती नसतली, कारण लोकांका असं झाला की ज्या फेसबुकवर दिसता, रील्समध्ये दिसता ताच असा कोकणात. पण त्याच्या पलीकडे पण खूप गोष्टी असतात जे आपणाक रील्सवर, फेसबुकवर दिसत नाही. पण ते म्हणा नाहीच असत असो विषय नाही असा ना, ते असाक शकतात, फक्त ते आपल्यापर्यंत पोचाक नाही. तर विषय असं झालो की तो व्हिडिओ टाकलाय मी आणि त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ केलाय. कारण होता शॉर्ट व्हिडिओ टाकलाय कारण तो व्हिडिओ बघून तरी लोक त्या मेन व्हिडिओकडे जातील. आणि कॅप्शनमध्ये ठळक अक्षरात लिहिलंय की ह्या व्हिडिओची सगळी माहिती मी मोठ्या व्हिडिओमध्ये टाकले असं, त्यामुळे ह्या लिंकवर जाऊन हो व्हिडिओ बघा. पण लोकात इतकी मेहनत करणतच नाही, त्यांच्यानी ना तो व्हिडिओ बघितलो ना काय नाही. व्हिडिओ काय टाकले होते तर दोन बायकांची लग्न होतं, ह्यो व्हिडिओ टाकले आणि मी सांगितले की पूर्ण माहितीचा व्हिडिओ युट्यूबवर टाकला आहे, तो जाऊन बघा. पण लोक तिकडे गेलीच नाही. त्याच्या आधी त्यांच्यानी सुरुवात केल्यानी. नॉर्मली असं असतं की व्हिडिओ मधला जो बेस्ट पार्ट हा तो जर आपण छोट्या रीलमध्ये टाकलो तर लोक त्याच्याबद्दल इंटरेस्ट घेतात आणि तो व्हिडिओ बघू घेतात, असाच असता. त्यामुळे मी ज्या व्हिडिओमध्ये ज्या दोन बायकांचा लग्न होता
रील्समध्ये आणि सांगितलं की पूर्ण माहिती ह्या व्हिडिओ
मोठ्या व्हिडिओमध्ये असं युट्यूबवर जाऊन व्हिडिओ बघा. पण लोकांनी तो व्हिडिओ बघून ह्या घेतलोच नाही मेहनत. म्हणजे लोकांका सगळं असं आयता ताट वाढून दिला ना तरी त्यांका भरोची गोष्ट आता भरोसा लागता असं आता म्हणायचा लागला.
खरं तर मी असे व्हिडिओ करूक नाही, पण खरंच माका ना असं दुःख वाटलं की लोकांका जर माहीत नाही असा, म्हणजे तुम्ही म्हणा ना की माका बाबा माहीत नाही असा ह्या कायदा, तुमका माहिती सांगा, मी सांगतले असते, परत तो व्हिडिओ पूर्ण टाकतले असते, टाकले होते तो व्हिडिओ, पण नाही, लोकांचे ते असतात ना लोकांमधला आता काय म्हणतात कोकणाबद्दलचा प्रेम जाग झाला. कोकणात हे आमच्या होणारच नाही, हा काय तुम्ही नको त्या दाखवतात, असला आम्ही कोकणात कधी बघूकच नाही, ह्या कोकणातला नाहीच असा. अरे काय असा कोकणातला नसता. अरे माझ्याकडे इतकं वेळ नाही की दोन बायकांका जवळ जमा करून आणखी 10 बायका घेऊन त्यांचा मुद्दाम लग्न लावून व्हिडिओ लाईक मिळतले म्हणून त्यांचं लग्न लावून किंवा फेसबुकवर टाकू, इतकं माका वेळ नाही असा. आणि ह्या मी करूच नाही. खोटा कोकणाबद्दल मी कसं दाखवेन सांगा. धालो ह्यो आमच्या किती पिढ्यापासून आमच्या एरियामध्ये तुम्ही इलात म्हणजे सावंतवाडीत म्हणा किंवा वेंगुर्ल्यात येदेशा पोराक जरी नकट्यान विचारलात ना की धालो म्हणजे काय, तरी तो तुमका सांगात. पण तुमका माझं एकच माहिती आहे, ठीक आहे, माहीत नसक शकता हो, कारण मालवणात प्रत्येक, मालवणात कशा सावंतवाडीतल्या काही गावातली पद्धती म्हणजे आता होळीच घ्या, होळीमध्ये प्रत्येक गाव होळी साजरी करूची पद्धत ही वेगळी असा. माका माझ्या गावची होळी माहिती असा, पण बाजूच्या गावची होळी माका कशी करतात तर नाही माहिती आहे ना. पण नाही माहिती असत तर माका ती माहिती करून घेऊ होळी, पण नाही. आता साहजिकच असा की तुम्ही कणकवलीत रावतात, कुडाळात रावतात, तर तुमका ही गोष्टी माहिती नसत. पण काही लोक होती जी सांगत होती की ह्या आमच्या गावात पण होता, आमच्या गावात पण. हे लोक तयारच नाही. माझा जन्म कोकणात झालो, माझं अख्खे आयुष्य कोकणात गेला, तरी माका हे धालो माहीत नाही आणि हे धालो नाही असा कोकणातलं, असं म्हणणं चुकीचं असा. तुमचा जन्म झालो आणि तुमका कोकणातली गोष्टी माहीत नाही तर तुमची चुकी असा, ती तुम्ही माहिती करून घ्या. पण नाही, आमका माहिती करून घेवची नाही. आमका ह्या चुकीचा कसा असा ताच बोलायचा, ताच दाखवायचा असा. आणि ही वृत्ती असा ती चुकीची असा. तुमका टीकाच करूची असा तर अशी कशी करतात तुम्ही माका सांगा. इतक्या जर कोणी दाखवलं आणि त्या टाकले असा, मी पूर्ण व्हिडिओ टाकले आणि ठीक असा, थांबा ना जरा, गुगल हातात असा तुमच्या, तुमका जशी फटाफट कमेंट करू येता ना तशी थोडा वेळ थांबा, पॉज घ्या आणि पाठी या आणि गुगलवर टाका धालो म्हणजे काय. 1760 लेख येतले, 1760 व्हिडिओ येतले, ते बघा आणि मग तुमची मता मांडा. त्याच्यात चुकीचा काहीच नव्हता. एकांतर काय बाबा माझ्या, हा हे काय भैया लोकांची पद्धत आहे, ही आमच्यात नाही, लेस्बियन विवाहाला काय ती मान्यता आले, खडेच्या खडे खडे जातात तुम्ही. दिसन ते साडी आहे, त्यांचं लुक बघून तरी कळतं ना की पातये मारल्या डोक्यात दिसतात ती मालवणी असत बायका ती. खडेच्या खडे काय बोलतात माका सांग, काय ती उचलली जीभ आणि लायली टाळ्याक, असला झालेला होता. खरंच तर माका या लोकांची ना अक्षरशः रागही येत होतो आणि दया येत होती की कोकणातले असा पण यांका धालो माहिती नाही. पण माहिती नाही तर माहिती करून घ्या ना. आमका पण माहिती नसता खूप गोष्टी. आणि सगळा कोकण सगळं रील्सवर फेसबुकवर दिसता अशी गोष्ट नाही असा. असे प्रत्येक गावातले कितीतरी पद्धती असत, कितीतरी शेती करूच्या पद्धती असत, कितीतरी शब्द असत जुने, कितीतरी काय म्हणतात ते, लोकांची जेवण करूची पद्धती असत, कितीतरी संस्कृती असत, जे फेसबुकवर पासून लांब असत, फेसबुकवर अजून लोकांनी ते दाखवकच नाही असत. म्हणान ते आमका माहितीच नाही, म्हणान ते आपल्या कोकणात नाहीच असत असं म्हणणं चुकीचं असा ना. काय काय बाबा गावातल्यांचे हे असतात की काही गोष्टी त्यांका ते शूट करून दाखवचा नसता, हे पण प्रकार असतात. पण मला माहित नाही, ह्या कोकणातला नाही तसा, तुम्ही काहीतरी व्हिडिओज लाईकसाठी नको ते करून दाखवताय, ह्या म्हणणं खूप चुकीचं असा. आणि तुम्ही माझे बघा ना, कधीही चुकीचा काहीच दाखवलं नाही असं, चांगला ताच पोचवचा काम केले असा प्रयत्न केले असा आणि पुढे पण करतले. पण असा करू नका. धालो ना खरं सांगते, पुढच्या वर्षी जर जेव्हा चालू होत ना तेव्हा मी तुमका सगळ्यांका इन्व्हिटेशन बनवून टाकते की धालो सुरू असा, ज्यांका धालो ही प्रथा माहिती नाही त्यांनी या आणि बघा. त्या मात्र तेव्हा मात्र तुम्ही या, बघा आणि समजून घ्या. खरंच धालो एक सुंदर लोकोत्सव असा. त्याची मी थोडक्यात तुमका माहिती सांगते, मोठ्या व्हिडिओमध्ये टाकलीच असा ती, तुमका जाऊन बघूक तुमका खूप त्रास पडतले, थंयपर्यंत पोचा गाडये नसतले, वाटे खडतर असतले, त्यामुळे मी समजाक शकते. मी आता तुमका सांगते की धालो ना तळ कोकणात एक सुंदर लोकोत्सव असा. तो फक्त बायकांचोच कार्यक्रम असा. बायका जमतत, मांड असता त्याच्यावरती जमतत आणि कितीतरी पिढ्यान पिढ्या चलत दिलेली गाणी म्हणतात. खूप सुंदर गाणी असतात, 7 दिवस वेगवेगळी गाणी असतात. आपल्या जीवनात जे जे आपण घडतात म्हणजे जीवनातला रुटीन, त्याच्यावर यांच्यानी गाणी बनवली असतात. त्याच्यात लग्न लावणं, त्याच्यात एक म्हणजे मागणी घालणं, हे जे सगळे प्रकार असतात ना आपल्या आयुष्यातले, ते ती गाण्यात म्हणतात. आणि हे फक्त बायकांचा प्रकार असल्यामुळे, बायकांचा खेळ असल्यामुळे दोन बायकांच्या ह्याच्यात लग्न लावली जातात. तो एक म्हणजे मनोरंजनाचा साधन त्यावेळी नव्हती, त्यामुळे ह्या सगळा केलेला होता. दोन बायकांची लग्न लावली जातात, केळवण त्यांची केली जातात, त्यांची वरात काढली जातात, हे सगळे प्रकार तिकडे केले जातात. त्याच्यात पुरुषाचा सहभाग नसता, त्यामुळे हे सगळे प्रकार बायकांनीच केले जातात, बायकांमध्येच केले जातात. त्यामुळे ह्या जो लग्न होता ना, त्या बायकांचा होता, त्याच्यात वेगळा असा काय भयंकर असा काहीच नव्हता. पण तुम्ही त्या समजून घेऊन नाही, त्याका भयंकर असं ह्या दिल्या आणि किती कमेंट आहे. आणि त्याच्यानंतर मी तो मोठा जो व्हिडिओ टाकलाय ना, त्याचा कोण कुत्रो पण गेलो नाही, मोजके कमेंट आहे सर. आणि टाकले तर तुमच्यासाठी टाकले, तुमका समजून घेण्यासाठी टाकलं होतंय. पण हय त्या रील बघून मात्र नुसता थयथयाट केल्याने बापरे, सगळे जाणकार जे कोकणातच जन्म झालो, जे कोकणातच रवले आणि त्यांका कोकणाबद्दल सगळ्याचा सगळा माहिती आहे ना, तेच लोक होते. तेच सांगत होते ह्या काहीतरी नको त्या दाखवतात, असेच व्हिडिओ करतात, हेच करतात, तेच करतात, ह्या आणि ता आणि अरे रे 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 रे, खरं सांगतोय डोक्यात फिरला, कितले झक मारले आणि व्हिडिओ केले असं माका वाटला. खरंच माझा हेतू खूप प्रामाणिक होतो. ही जो लोकोत्सव असा तो तुमच्यापर्यंत पोचायचो असं होतं. खूप सुंदर गाणी असतात. इतको मोठो व्हिडिओ करूक माझ्याकडे वेळ नव्हतो म्हणून मी हो तरी 25 मिनिटाचो व्हिडिओ पण खूप शॉर्ट असा, कारण 7 दिवसाचा सगळा असता. ता पटकन असं दाखवणं आणि कोणाक दाखवतलं ही लोक समजून घे बघूकच नाही ना, त्यांका काय दाखवतलं असं मला वाटाक लागला.
पण पण मी <laughs> दाखोवचा थांबवचंय नाही, कारण माझा काम असा. जर तुमका जर असेच कमेंट करीत रावाचे असत काय, तुमका जर हा तुमका हा मी दाखवतले, पण तुमका कोकण जाणून घेवचो असत ना तर ही आधी वृत्ती सोडा की ह्या कोकणात होणार नाही, ह्या आमका माहीतच नाही. अरे मी पण कोकणातला असा आणि माका कोकणातल्या अशा कितीतरी गोष्टी माहीत नाही असत आणि मी त्या मान्य करते. माका ते जाणून घेवचे असत, माका ते समजून घेवचे असत. आणि खरंच तर कोकण खूप मोठा असा. कोकणातली संस्कृती, कोकणातली बोलीभाषा, कोकणातली माणसां, ह्या प्रत्येक गोष्ट ती शिकण्यासाठी, ह्या बघण्यासाठी सारखी असा, जाणून घेण्यासारखी असा आणि खूप वेगवेगळी असा. तुम्ही बघा सावंतवाडी, कुडाळ, कणकवली भाषेतच किती फरक आहे. तो संस्कृतीत फरक नसतो काय. त्यांच्या चालीरीती, त्यांची सण करण्याची जे पद्धत आहे त्याच्यात फरक नसतो काय. प्रत्येक गावात होळीत तर प्रत्येक गावातले पद्धती वेगळे असत, खूप सुंदर पद्धती असत. खंय आपणाक माहिती असत, पण ते माहिती करून घ्या. माका माहितीच नाही असा होणारच नाही ह्या म्हणणं चुकीचा असा ना. शेवटी जाता जाता एकच सांगतोय, तुम्ही किती निगेटिव्ह कमेंट करा, किती काय काय गाळी घाला, पण मी व्हिडिओ करूचा सोडचा नाही, कारण माझा काम असा. पण खरंच ह्या सगळ्यावर ना एक विवा शिरवाडकरांची एक कविता आठवली, घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. पण आता त्याची ना अशी करूची गरज असा की घासावी कमेंट, तासावी कमेंट, तोलावी कमेंट लिहिण्यापूर्वी. कारण काय असा माहिती, तुमची एक निगेटिव्ह कमेंट ना समोरच्याचा ना मग काय ता खच्चीकरण करता आणि खरंच ना डोक्यात ताप येता. ऑलरेडी खूप आमका काम असत आमच्या पण आयुष्यात, संसार असा, पोरा असत, कामाधंदे असत, सगळा असा, पण त्याच्यासून सुद्धा आम्ही तुमच्यासाठी संस्कृती दाखवण्यासाठी ह्या सगळा करतो. ता चुकीचा असा तर तुम्ही आमका बोलाच व्हया, ह्या तुमचा चुकता ह्या, पण जा चुकीचा नाही असा ता चुकीचाच असा असा सांगणं चुकीचा असा की नाही. म्हणून ह्या सगळा प्रपंच ह्या व्हिडिओ करण्यामागे. आता मी असे व्हिडिओ खूप कमी करतोय, पण खरंच वाईट वाटलं हो की माका माहित नाही ह्या म्हणत तर नाहीच असा असा म्हणणं चुकीचं असा. माका माहित नाही तर ह्या असाक शकता. मी ह्या जाऊन बघतोय किंवा ह्या जाऊन विचारतोय, अरे हातात मोबाईल असा जे सगळा असा माती गुणे सगळा नको त्या बघता तर ह्या बघा ना, झालो म्हणजे काय, ह्या गुगल करा ना, मिळतला सगळा. पण तुम्ही नाहीच असा, आमका माहित आमचो जन्म झालो म्हणून या नाहीच असा कोकणात, ह्या म्हणणं खरंच चुकीचा असा. तर तुमका जाणकारांनो, कोकणच्या जन्म झालेल्या कोकणातल्या सगळ्यातला सगळा माहिती असलेल्या जाणकारांनो, असा नको करू. तुमका माझो कोपरापासून नमस्कार.